उशिरा का होईना पण आज मी तुमच्यासाठी माझा इंट्रो व्हिडिओ घेऊन आले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी ओळख, मी कुठे राहते, काय करते आणि मी यूट्यूबला का सुरुवात केली हे सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. तर जोहार मंडळी, मी निकिता स्वागत करते माझ्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की माझा हा आजचा व्हिडिओ आहे तर इंट्रो व्हिडिओ आहे. तर मला यूट्यूब सुरुवात करून जवळपास एक वर्ष झालंय, पण मी इंट्रो व्हिडिओ टाकलेला नव्हता. तर म्हटलं चला आज मी तुम्हाला माझी ओळख करून देते, यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करू. माझे नाव आहे निकिता विलास बांभणिया. हे झालं माझे मिस्टरांकडलं नाव आणि माझ्या वडिलांकडलं नाव आहे निकिता लक्ष्मी उंबरसाडा. आणि मी दोन मुलांची आई आणि हाऊसवाईफ आहे. तर सोबतच माझं बी एडचं सुद्धा शिक्षण चालू आहे. तर मी एक स्टुडंटसुद्धा आहे. तर आम्ही Palghar जिल्ह्यातील तलासरी तालुक्यामध्ये राहतो, पण सध्या आम्ही आता डहाणूला आलो, कारण की मिस्टरांचा जॉब आणि मुलांची शाळा या सगळ्यासाठी आम्ही आता सध्या आम्ही डहाणूला राहतो. आणि माझ्या शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, म्हणजे बी ए झालंय. त्याच्यानंतर मी एम ए केलंय. आता सध्या मी बी एड सेकंड इयरमध्ये आहे. आणि पुढे सांगायचं झालं तर मी हे यूट्यूबकडे का वळले तर त्याच्यात थोडक्यात सांगायचं झालं तर मला एकाने सांगितलेलं होतं, म्हणजे मी जॉब शोधत होती तर मला एकाने सांगितलेलं लहान बाळ आहे आणि कुठे जाता येत नाही म्हणून तुम्ही काहीतरी करू शकता, म्हणून मला यूट्यूबचा सल्ला दिलेला होता. पण मी तेव्हा काय ते ओपन केलं नव्हतं. नंतर मी बी एडला जेव्हा गेली तेव्हा आम्हाला तिथं सरांनी हे यूट्यूबवर एज्युकेशनल व्हिडिओ टाकण्याचा एक सल्ला दिला आणि त्याच्यात आम्हाला असाइनमेंट म्हणून यूट्यूब यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचा होता. तर मग मला वाटलं की आपण याच्या व्यतिरिक्त एक ब्लॉगिंगचा स्टार्ट करूया, म्हणून मी एक मग हे ब्लॉगिंगसाठी स्टार्ट केलं. या पद्धतीने मी यूट्यूबकडे वळले. पण सध्या आता मला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला आवडतं आणि मला वाटतं की आपण आपली काहीतरी ओळख निर्माण करावी म्हणून मी व्हिडिओ टाकत असते. तर मला या यूट्यूब जर्नीमध्ये तुम्ही खूप सपोर्ट केला, खूप प्रेम दिलं. असंच सपोर्ट आणि प्रेम पुढे सुद्धा देत राहाल हीच अपेक्षा. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला, धन्यवाद. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.